रात्रीचं संगीता वानखेडेचं लाईव्ह पाहिलं, खूप छान, खरंच खूप छान. आनंदही वाटला आणि गर्वही वाटला. पण मी गर्व करते ती त्या टीमला, दलित पॅन्थरच्या टीमला खरंच गर्व करते. कारण काही दिवसापूर्वी पुणे रेल्वे स्टेशनला पण त्यांनी असंच जाऊन पाण्याच्या बिसलेरीविषयी आवाज उठवला. खूपच सुंदर. कारण जे चांगलं काम असतं, नेक काम असतं, त्याचं जनताही कौतुक करतेच, पब्लिक कौतुक करतेच. अशा चांगल्या कामाला पब्लिक कधीही घाण कमेंट करत नाही. तर ह्या टीममधले जे आहेत नीताताई कांबळे, दुसऱ्या म्हणजे शिक्रापूरच्या अध्यक्षा सुरेखाताई गायकवाड, तिसऱ्या म्हणजे अर्चनाताई केदारे. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा लाडका भाऊ महेश दादा आहे आणि दुसरा दादा आहे रात्री काल जे मरकळच्या हॉटेलला त्यांनी जाऊन जे धाड टाकली, म्हणजे मराठी भाषेत धाड म्हणायचं, तर तिथं महेश दादा एक आहे. आपल्या महाराष्ट्रांच्या बहिणीची किंवा बाहेरच्या जी बहिणी आणून त्यांची इज्जत तिथं घालवली जाते, त्यांना वेश्या व्यवसायाला बळी पाडलं जातं. तर ह्या सगळ्या बहिणींचा लाडका भाऊ महेश दादा, कारण आज महेश दादामुळं हे सगळं सक्सेस झालं असं या टीमचं म्हणणं आहे. आणि तिथं दुसरा एक दादा उभा होता, पण त्याचं नाव सांगितलं नाही. पण महत्त्वाच्या ताई, पॅन्थरमधल्या ज्या महत्त्वाच्या ताई आहेत, तर ताई साहेब खरंच सॉरी हो, तुमचं नाव माझ्यापर्यंत म्हणजे काय आलेलं नाही आणि मला खरंच नाव माहिती नाही, तरी पण तुमचं खूप खूप कौतुक. मी तुम्हाला खूप वेळा व्हिडिओमध्ये बघते, पण खरंच म्हणजे नाव मला माहीत नाही आहे. तर खरंच ताई. आणि दुसरं म्हणजे संगीताताई वानखेडे. तर तुम्ही संगीताताई वानखेडेला तुमची लाडकी बहीण म्हणताय, तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि वानखेडेबाईंना एक विनंती करते, वानखेडेबाई तुम्ही असं जर कार्य करत राहिलेत तर तुम्हाला कुणीही वाईट कमेंट करणार नाही. कारण जे तुम्ही कालचं कार्य ज्या त्या टीममध्ये सामील झालात आणि त्या कार्यामध्ये सहभागी झालात, तर हे कौतुक करण्यासारखं कार्य आहे. आणि ते कार्य म्हणजे काय होतं तुम्हाला सांगते की मरकळच्या रोडवर एक हॉटेल होतं आणि त्या हॉटेलमध्ये बाहेरच्या राष्ट्रातल्या मुलींना आणून तिथं वेश्या व्यवसाय केला जायचा. आणि कुठून तरी खबर लागली वाटतंय, मग हे जे पॅन्थरचे आहेत टीम सगळी, तर ती टीम तिथं अचानक हजर झाली आणि त्यांना तिथं पकडलं गेलं आणि ते आत्ता सध्या कायदेशीर कारवाई करत आहेत. तर संगीताताई वानखेडे आणि त्या जी ताई आहेत पॅन्थरच्या, मला त्यांचं नाव माहिती नाही, तर त्या ताईंना विनंती करते, ताई तुम्ही संगीताताईला बहीण मानलेत, तुम्ही त्यांना लाडकी बहीण म्हणताय, तर खरंच तुम्ही त्यांना सहकार्य करा, त्यांना थोडंसं म्हणजे एक काहीतरी चांगलं सांगा. संगीताताईची आणि माझी काही पर्सनल दुश्मनी कुठलीच नाही. आत्ता काही बघणारे लोक मला म्हणतीलही की तुम्ही त्यांचं लई कौतुक करायले असं नाही, पण जे कौतुकास्पद काम आहे ते त्याचं कौतुक केलंच पाहिजे. पण मी परत एकदा संगीताताईंना विनंती करते, संगीताताई जरांगे पाटलांच्या विषयात रोज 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 गुंतून पडण्यापेक्षा तुम्ही जर असं ह्या टीमसोबत काम करत राहिले तर पब्लिक तुम्हाला अजिबात घाण कमेंट करणार नाही, तुमच्या कार्याचं पब्लिक कौतुकच करत राहणार आहे.
आणि मी पब्लिकलाही विनंती करते, संगीताताईचं जर असंच काम चालू राहिलं तर प्लीज कुणीही घाण कमेंट करू नका आणि मदत करा, सहकार्य करा, कारण खूपच चांगलं काम करत आहेत. कितीतरी मुलींचं आयुष्य बर्बाद होण्यापासून काल त्यांनी वाचवलेलं आहे. आणि एवढंच नाही तर संगीताताईने ठाम मताने सरकारला आणि पोलिसांना सुद्धा विनंती केलेली आहे की असे हॉटेल असतील, लॉजिंग असतील बंद झाले पाहिजे आणि ते योग्यच आहे. तर संगीताताई कसं आहे, जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोट्यावधी पब्लिक आहेत असं तुम्हीच म्हणताय, मराठा समाज आहे किंवा आहेही, पण जर जरांगे पाटील चुकीचं करत असतील तर ही समाजाला दिसणारच आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, रांजणाच्या तोंडाला झाकण असतं हो, पण समाजाच्या एकतर तोंडालाही झाकण नाही आणि चुकीच्या मार्गात समाज सहकार्य कधीच करत नाही. तुम्हाला वाटतं ना की पाटील चुकीचे आहेत, पण आज ना उद्या जर समाजाच्या समोर आलं तर ते बरोबर त्यांना शिक्षा भोगावीच लागणार आहे. पण जर पाटील चुकीचे नसताना तुम्ही विनाकारण त्यांच्यावर बोलत राहिले तर एक तर तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय, पब्लिककडून तुम्ही विनाकारण घाण कमेंट ऐकून घेताय. त्यापेक्षा संगीताताई खरं सांगू का, इज्जत ही खूप महत्त्वाची असते हो. मी परत एकदा तुम्हाला सांगते, आणि तुम्हाला दोन मुली आहेत आणि मी पहिलंच काय माझ्या प्रत्येक शब्दात हेच असतं की तुमच्या मुली खूप सुंदर आहेत, गोंडस आहेत आणि संस्कारी आहेत. मेन म्हणजे बघा ना, आईला किती वेळा म्हणजे असं ट्रोल केलं जातं किंवा आईला किती वेळा कमेंट केल्या जातात, पण त्या बिचाऱ्या कधीही म्हणजे अशा कुठल्या ह्याच्यात विषयात पडणे नाही किंवा का म्हणजे एक त्यांना मनातून वाईट वाटत असेलच, पण त्यांनी उग्र भाषेत किंवा कधीही कुठलं आचरण त्यांचं नाही. इतके छान मुली आहेत तुमच्या मुली, रणरागिणी आहेत संगीताताई. आणि पुढं त्यांचं लग्न होणार आहे, पुढं त्यांना सासर येणार आहे. एक विनंती करते, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा, कारण तुम्ही आत्ता बघताय जे सोशल मीडियावर चाललंय ते खूप वाईट चाललेलं आहे, विचित्र चाललेलं आहे. आणि मी म्हणते उद्या तुमच्या पुरींचे लग्न होणार आहेत, त्यामुळं तुम म्हणजे की बाबा कुठंतरी तुमच्या ह्याच्यावर डाग उडायला नको, कुठंतरी एक तुम्हाला बदनाम करायला नको कुणी, किंवा कुठंतरी ठीक आहे झाल्या गेल्या गोष्टी गंगेला मिळाल्या, पण इथून पुढं तरी तुम्ही ही जी पॅन्थर आहे खूपच चांगले लोक आहेत, तुम्ही खूपच चांगल्या लोकांच्या संगतीत गेलेत, तुम्ही वाईट ह्याच्यापासून बाजूला सरकून चांगल्या लोकांच्या संगतीत गेलेत, तर तुम्ही ह्यांच्यासोबत राहून असेच ऑपरेशन करत राहा, म्हणजे असेच अन्यायाविरुद्ध लढा देत राहा, असंच म्हणजे ह्याच्यासाठी लढत राहा, न्यायासाठी लढत राहा. पण ही जी जरांगे पाटलांच्या कुठल्याही गोष्टीचे पुरावे नाही देता तुम्ही जी गुंतून पडताय, रोज रोज तुम्ही त्यांच्यावर बोलताय, रोज रोज थंबनेल ठेवताय, तर एक मी आशा करते की तुम्ही कुठंतरी, आणि मी त्या ताईला विनंती करते की ताई खरंच संगीता ताईला समजून सांगा, कारण लोकांच्या घाण कमेंटला सामोरे जाण्याचं कारण म्हणजे जरांगे पाटलांवर बोलणं, जरांगे पाटलांची घाणेरड्या प्रकारे एडिटिंग करणं. मला सांगा, जर तुमच्यासोबत संगीताताई राहिल्या आणि तुमच्या ह्या चांगल्या कार्यात त्यांचा सहभाग येत गेला तर खरंच ही म मराठा पब्लिक असेल किंवा महाराष्ट्रातलं पब्लिक आहे, तर जे त्यांना ट्रोल करत होतं, जे त्यांच्याविषयी घाण कमेंट करत होतं, तीच पब्लिक उद्या त्यांचं वाहवाही करणार आहे. कारण जनता जनार्दन आहे ही तुम्हाला माहितीच आहे. आणि ताई खरंच तुमच्या कार्याला बरं का, तुमच्या कार्याला मनापासून सलाम. तुम्हाला एकदम क्रांतिकारी जय भीम आणि जय संविधान. आणि खरंच तुम्ही कौतुक वाटण्यासारखं काम करताय आणि तुमचं तोंड भरून कौतुक करल ना तेवढं थोडंच आहे. फक्त मी एक ताई तुमच्याकडून आशा करते की वानखेडे ताई जे आहेत, तुम्ही त्यांना लहान बहीण म्हणलेत किंवा लाडकी बहीण म्हणलेत, तर एक आशा करते की तुम्ही खरंच त्यांना ह्या विषयातून थोडं, कारण ह्या विषयामुळं म्हणजे जरांगे पाटलांच्या विनाकारण बोल जरांगे पाटलांवर बोलण्यामुळं, जरांगे पाटलांना ट्रोल करण्यामुळं त्या ट्रोल होत आहेत, त्यांना घाण कमेंट येत आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताई, तुम्हाला जर खरंच तुम्हाला सुद्धा जर म्हणजे तुमच्या पॅन्थरच्या पूर्ण भीमसैनिक असतील किंवा कुणी, तर तुम्हाला जर खरंच वाटतं ना की बाबा जरांगे पाटील चुकीचे आहेत, जरांगे पाटील जनतेला फसवत आहेत, तर मी तुम्हाला सुद्धा विनंती करते, तुम्ही जातीनं मध्ये लक्ष घाला स्वतः, तुम्ही स्वतः लक्ष घाला आणि पुरावे सहित ते कसे चुकीचे आहेत ती तुम्ही, कारण आता तुम्ही मला मला सांगा, रेल्वे स्टेशनच्या पाण्याच्या बाटलीच्या बाबतीत तुम्ही प्रयत्न केले, आत्ता हे जे वेश्या व्यवसाय होत होता बाहेरच्या राष्ट्रातल्या पुरींला आणून तिथं तुम्ही स्वतः प्रयत्न केले, तर तुमच्या प्रयत्नाला यश आलं. आणि मी ईश्वरचरणी हेही प्रार्थना करेन की बाबा खरंच जरांगे पाटील चुकीचं करत असतील, पब्लिकला फसवत असतील, तर तुमच्या ह्यासुद्धा कार्याला नक्की यश येईल. तुम्ही स्वतः लक्ष घाला आणि जर खरंच फसवत असतील तर पुरावेसहित समाजाच्या सो समोर मार मांडा, तेव्हा आम्ही संगीताताई वानखेडेची सुद्धा आम्ही माफी मागू. का तर बाबा तुम्ही वेळोवेळी समाजाला सांगत होतात जरांगे पाटील फसवतायत, पण आम्ही तुमच्या विरोधात गेलोत, आम्ही तुमच्याविषयी बोललोत आणि खरंच जरांगे पाटील फसवे निघले म्हणून आम्ही स्वतः जातीनं माफी मागू आणि आम्ही स्वतः तुम्हाला सपोर्ट करू. पण जोपर्यंत, कारण आमचा आत्मविश्वास आहे जरांगे पाटील चुकीचं करत नाही, तोपर्यंत आम्ही जरांगे पाटलांची साथ सोडत नाही. तर एक मी आशा करते ताई की तुम्ही खूप म्हणजे खूप महान आहेत आणि तुम्ही थोडंसं संगीताताईली सुधरवावं, बघ बस, बाकी काही नाही. आणि तुमच्या कार्याला परत एकदा पॅन्थरच्या पूर्ण टीमला परत एकदा सलाम आणि शुभेच्छा.